नमस्कार, गुड मॉर्निंग. तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर ही झाली माझी दिवसाची सुरुवात आणि उठल्या उठल्या मी असं घर स्वच्छ झाडून घेते. आणि म्हणतात की सकाळी उठल्यानंतर घर स्वच्छच झाडावं, कारण आपल्या घरात जी निगेटिव्ह ऊर्जा असते ना ती दूर जाते आणि घर पण स्वच्छ होतं. तर माझं पहिलं काम हेच असतं की उठल्यानंतर घर स्वच्छ झाडायचं. हे माझं घर स्वच्छ झाडून झालं आहे आणि आता मला प्यायचं आहे पाणी. तर थोडं जिरं टाकून मी रात्रीच भिजत ठेवते पाण्यात आणि हे बघा असं, आणि मग ते गरम करून त्यात थोडंसं लिंबू टाकून मी पिते. हे पिण्याचे मला तर खूप फायदे झालेत, कारण वजन पण कमी झालं आहे आणि माझी केस गळती पण थांबली. केसांना पण खूप छान असतं हे आणि वजन पण कमी होतं, तब्येतीला पण चांगलं असतं. तुमच्या चेहऱ्यावर पण थोडासा फरक दिसतो याने, वांग पण कमी होतो. माझा कमी झाला आहे, दुसरं मी काहीच करत नाही, पण हे मात्र पिते. नसेल जमत तुम्हाला लिंबू टाकून तर थोडं ग कोमट पाणी जरूर प्या. मला कोरोनापासून अशी सवय लागली आणि ती कायमच राहिली माझी. आता सवयच झाली आणि रोज पिते मी पाणी हे गरम करून. चला, त्यानंतर मला आंघोळ करून देवपूजा करायची आहे. हे बघा, असं पाणी पिते. पिवळं पिवळं दिसतं जिरं, रात्रभर भिजल्यामुळे त्यात सगळा त्यात अर्क उतरतो. आणि ही झाली आहे माझी पूजा. आज गुरुवार होता आणि मला पूजा करायचीच होती, म्हणून मी पटपट आवरलं आणि पूजा करून घेतली. हे तुळशीला मला पाणी घालायचं आणि गुरुवारी तुळशीला थोडंसं दूध अर्पण करावं, हळद आणि साखर टाकून, त्याने लक्ष्मी प्रसन्न होते. आणि त्यानंतर माझी स्वयंपाकाची तयारी झाली. हे बघा, मेथीची भाजी आणि चपात्या करायच्यात. नाश्त्याला मी बनवल्यात इडली, डोसा आणि पसारा पडला आहे एवढा. आणि हे सर्व उरकून मला जायचं आहे कामाला. बाय. चला आता हे बघा, आले मी घरी आणि ही माझी मुलगी वर्कचे ब्लाऊज करत आहे आणि खूप सुंदर बनवला आहे. आता ही लटकन बनवते, त्याला मस्त बनवते, खूप छान दिसतोय. तिला वेळ असला की ती करते असं आणि आवडतं तिला.
तर दुपारचं सर्व काम उरकून मी आता करायला बस लागलेले आहे हे अळीवाचे लाडू. तर दोन तीन दिवसापासून चाललं होतं करायचं, तर आज करायला घेतले मी. ओला नारळ, गूळ असं एकत्र करून ते तूप टाकून चांगलं परतून घेतलं. अळीवाचे लाडू खा खायला पौष्टिक आणि तब्येतीला पण छान असतात आणि थंडीत ते आवश्यक हवे, त्यात हीट असते ना म्हणून. खूप छान झालेत. आणि अळीवाचे लाडू केल्यानंतर पहिले काहीही घरात पदार्थ केला तर आम्ही देवापुढेच ठेवतो. चला बाय. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये.